नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री क्लासेस लोणारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इयत्ता दहावीची बॅच अकरा मार्च दोन हजार चोवीस पासून आपण सुरू करत आहे, पण त्यापूर्वी आपण फ्री डेमोचं आयोजन केलेलं आहे. बघा, आपण विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी हा डिजिटल बोर्ड आणलेला आहे. बघा, तर या डिजिटल बोर्डचं काय महत्व आहे, काय फायदे आहेत, हे सर्व तुम्ही फ्री डेमोमध्ये जाणून घेऊ शकता. खूप वेळ याच्यामध्ये वाचतोय. बोर्डवर शिकण्यासाठी मुले लातूर, नांदेड, मोठ्या मोठ्या शहरामध्ये जातात, पण आपल्या लोणार तालुक्यामध्ये ही सोय आम्ही तुमच्यासाठी केलेली आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला दोन दिवस फ्री डेमो घ्यायचा आहे. दिनांक सहा आणि सात मार्चला फ्री डेमोचं आयोजन एक ते तीन वाजेपर्यंत केलेलं आहे. त्या डेमोमध्ये तुम्ही या बघा, या बोर्डवर कसं शिकवलं जातं, शिक्षक कसे शिकवतात. जवळजवळ बारा वर्ष आपल्या क्लासेसला पूर्ण झालेले आहे आणि याचं सर्व श्रेय विद्यार्थ्यांना जात आहे. तर बॅच फुल होण्याच्या अगोदरच तुम्ही फ्री डेमो घ्या आणि क्लासेसला प्रवेश घेऊ शकता. तर बघा, डिजिटल बोर्डमध्ये बघा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला इझी पद्धतीने सॉल्व्ह करतात. बघा, मी तुम्हाला करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या, या ठिकाणी बघा, जे काही थ्री डी शेप्स वगैरे आपल्याला आरामशीर पाहायला भेटतात, तर हे तुम्ही फ्री डेमोमध्ये आरामशीर पाहू शकता. त्यानंतर बघा, काही शेप्स आहेत, तुम्हाला कोणतेही शेप्स लहान मोठे करणं अगोदरच पीपीटी तयार करून म्हणजे आपला वेळ वाचतोय मित्र हो. त्यानंतर बघा, जर, जर, जर तुम्हाला भूगोलबद्दल काही माहिती घ्यायची तर आपण किती इन्स्टंट पेजवर फिक्स होऊ शकतो, व्हाईट बोर्डवर ते आपण दाखवू शकत नाहीये. त्यानंतर बघा, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. तर फ्री डेमो लक्षात घ्या, सहा ते सात मार्च रोजी आहे. डेमो घ्या, व्यवस्थित बघा डिजिटल बोर्डचे काय फायदे आहेत, त्यानंतरच तुम्ही प्रवेश घ्या. Thank you very much.